नमस्कार, मी Vijaya Waman. अजित पवारांना पहिल्यांदा महायुतीतून बाहेर काढा हा भाजपच्या पदाधिकाऱ्यांचा निघालेला सूर हेच सांगतोय की अजित पवारांची अवस्था ना घरका ना घाटका अशी झाली. शिखर बँक घोटाळ्याप्रकरणी पुन्हा एकदा अजित पवारांची फेर चौकशी सुरू होणार आहे. ईडीनं अजित पवार आणि सुनेत्रा पवार यांना दिलेल्या क्लीन चिटवरती आक्षेप घेतलाय आणि पुन्हा एकदा नव्यानं चौकशी सुरू होणार असल्याचे संकेत दिलेले आहे. ही तीच ईडी आहे जी यावेळी अजित पवारांनी पहाटेचा शपथविधी केला होता, त्यानंतर सिंचन घोटाळ्या प्रकरणी त्यांना क्लीन चिट मिळाली होती. म्हणजे जे ज्यांची ज्यांनी त्या घोटाळ्याच्या चौकशा केल्या होत्या त्या सगळ्याच एजन्सीने जे आहेत ते अजित पवारांना क्लीन चिट दिली होती. शिखर बँक घोटाळा प्रकरणी सुद्धा अजित पवारांना क्लीन चिट मिळाली होती. पण अजित पवार पक्षातून किंवा महायुतीतून बाहेर पडतील किंवा त्यांनी पडावं किंवा मग त्यांना पाडलं जाणार, या सगळ्या घटनांसाठी या दोन तीन गोष्टी ज्या आहेत त्या धागे बांधणारे ठरतात. भाजपच्या पदाधिकाऱ्यांचा अजित पवारांना बाहेर काढा असा सूर, लोकसभेचं अपयश हे अजित पवारांमुळे आणि पुन्हा एकदा अजित पवारांच्या मागे चौकशांचा लागलेला ससेमिरा हेच सांगतो की आता काका मला वाचवा याशिवाय अजित पवारांकडे कुठलाही ऑप्शन शिल्लक नाहीये. अजित पवारांना यापुढे महायुतीत राहणं सुद्धा त्यांच्यासाठी फायद्याचं नाहीये, कारण उभा महाराष्ट्र बघतोय की अजित पवारांची नेमकी अवस्था काय झालेली आहे. हा मेसेज प्रत्येक घरापर्यंत पोहोचलाय की अजित पवारांना महायुतीत हवं ते वजन नाहीये. ज्यावेळी अजित पवारांनी बंडखोरी केली, अजित पवार यांनी शरद पवारांचे आमदार आपल्या सोबत घेतले, त्यावेळी मात्र त्यांचा पाहुणचार चांगला झाला होता. आलेल्या आमदारांना लागलीच नऊ मंत्र्यांना शपथ दिली गेली. अजित पवारांना मुख्यमंत्री पद दिलं, उपमुख्यमंत्री पद दिलं गेलं, अर्थमंत्री सारखं महत्वाचं पद अजित पवारांकडे आलं. या सगळ्या घडामोडींमध्ये एक तर कळालं की तेव्हा त्यांचा पाहुणचार हा थाटामाटात झाला. पण जशा निवडणुका पार पडल्या तसं भाजपाला अजित पवारांची आपल्याला आता गरज नाहीये असं वाटू लागलंय आणि त्यासाठी हे काही धागे दोरे जे आहेत ते महत्वाचे ठरतात. एकंदरीत जर जे आमदार अजित पवारांसोबत गेलेले आहेत त्या आमदारांच्या मनात तर हेच आहे की आपलं नेतृत्वालाच इथे कोणी मोजणार नाहीये, तर आपण या पक्षामध्ये राहून करणार तरी काय. त्यातल्या त्या शरद पवारांनी जे आमदार अजित पवारांसोबत गेलेले आहेत त्यातील चार नेते वगळता धनंजय मुंडे, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल आणि त्यामध्ये छगन भुजबळ या चौघांना सोडून इतर लोकांना आपल्या पक्षामध्ये प्रवेश असणार आहे हे जवळपास सांगून टाकलेलं आहे. त्यामुळे आमदारांना परतीचे दोर जे आहेत ते पुन्हा एकदा त्या आमदारांनी लावलेले दिसून येत आहेत. अशामध्येच आता अजित पवार विधानसभा निवडणुकांच्या तोंडावरती काय करतील, मनसेपेक्षा सुद्धा बिकट अवस्था अजित पवारांची झालेली आहे. अजित पवार स्वबळाचा नारा देतील तर ज्या हातात आणि पदरात पडायचे तेही भेटणार नाहीये. लोक हेच म्हणतील जी शिक्षा भेटतीये ती योग्यच आहे. बंड करायचं होतं तर अगोदर आपली ताकद आणि आपला अंदाज किती आहे हे मोजमाप सुद्धा करायला हवं होतं, अशाही आता चर्चा ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. या सगळ्या घटनांबाबत तुम्हाला काय वाटतं? अजित पवारांनी पुन्हा एकदा शरद पवारांकडे गेलं पाहिजे का?
चूक झाली माफी मागून हा विषय मिटवला पाहिजे का? आणि आत्ताच्या डेटला महायुतीत राहणं अजित पवारांसाठी किंवा त्यांच्या पॉलिटिकल करिअरसाठी अजिबात योग्य नाहीये असं तुमचं सुद्धा मत बनलंय का? कमेंट करायला विसरू नका. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.